तो marathi माणूस आहे आणि म्हणून त्याला शिवाजी महाराजांचं नेमकं हिंदवी स्वराज्य कसं स्थापन झालं त्याला पूर्ण त्यांना पूर्ण कल्पना आहे.
अतिशय महत्वपूर्ण अशा विशेष चित्रण कशा पद्धतीनं या त्या ठिकाणी
त्यांच्या भावना सुद्धा मी त्या दिवशी बघितल्या आणि त्यांना मी हेच सांगितलं की अनेक गोष्टी त्याच्यात असू शकतात ज्याच्यात आपण दुरुस्ती करू शकतो.
मंडळी, आपल्या सर्वांना माहिती आहे, कोल्हापूरच्या राजघराण्याचा इतिहास सुद्धा आपल्याला काही स्वरूपात माहिती आहे.
अजूनही वेळ हातातनं गेलेली नाही. माझी त्यांना विनंती परत राहील, एकाच्या एका प्रश्नावर काहीतरी मी स्टेटमेंट करणं ते बरोबर दिसणार नाही, कारण का चांगलं काम करत असताना कोणाचे पाय ओढणं हे माझ्या तत्वात नाही आहे.
मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की मोगल मोदीजी शहाजी महाराज यांनी कोल्हापूर गादीची स्थापना सतराशे दहा मध्ये केली.
म्हणून त्यांना सहकार्य करण्याची माझी भूमिका आहे. उलट आणि काही चांगलं त्याच्यात दुरुस्त करता येत असेल तर त्यांनी आम्हाला लवकर लवकर लवकरच्या लवकर सगळे आमच्या इतिहासकार असतील किंवा जाणकार जाणकार लोक असतील, त्या विषयाचे माहितीगार असतील, यांना बोलवावं आणि मग त्यांना आम्ही दुरुस्ती दुरुस्ती सांगू, जेणेकरून हा पिक्चर चांगलं म्हणजे जे ते अपेक्षा करतात त्याच्या दुप्पट पद्धतीने पट्टीने तो पूर्ण जगात पोहोचायला पाहिजे.
खरं पाहिलं कोल्हापूरच्या गादीच्या गादी गादीनं आपल्या आधी दोन्ही स्वतंत्र गोष्टी आणि सर्व यांच्या आधाराचा पराक्रम गाजवला. पण त्यानंतर पुढे राजघराण्यानं आपला इतिहास जपण्याचं काम या करवीरच्या राजघराण्यानं
लक्ष्मण कुतेकर उतेकरांची माझी पहिल्या दिवशी ज्यावेळी मला एक आठवड्याच्या अगोदर त्यांनी मला एक स्क्रिप्ट दाखवली होती किंवा त्यांनी मला थोडं सांगितलं होतं, त्यांना मी तेच सांगितलं होतं की तुम्ही हे सगळं करताय, हे चांगली बाब आहे, हा तुमचं कौतुक आहे, तुम्ही धाडस करायला लागले, संभाजी महाराजांच्यावर पिक्चर काढायला लागले, पण हे करत असताना सुद्धा तुम्ही जाणकार लोक, इतिहासकार लोकांना हे दाखवावं अशी मी त्यांना विनंती केली.
प्रामुख्यानं काही गोष्टी आपल्या सर्वांच्या समोर नमूद करणं हे अतिशय आवश्यक आहे म्हणून करतो आहे.
मी त्यांची वाट पाहत आहे, अजून त्यांच्याकडे काय रिपोर्ट माझ्याकडनं काय रिस्पॉन्स त्यांच्याकडे आलेला नाही आहे.
या निमित्तानं वाद निर्माण होताना पाहायला मिळतात.
याप्रमाणे कोल्हापूरच्या राजघराण्यानं
पुण्यामध्ये सुद्धा आंदोलन आहे ते केलं जाते. या सगळ्यावरती आता कशा पद्धतीनं पडदा टाकला जातो?
नाही, माझी विन माझी विनंती राहणार आहे डिरेक्टरना आणि त्यांच्या पूर्ण सगळ्या सिस्टमला की इतिहासकार आणि जाणकार लोकांना एकत्र आणावं.
आपला जो करवीरचा इतिहास आहे, करवीरच्या राजगादीचा जो इतिहास आहे तो जपण्याचा उन्मुखपणे प्रयत्न केलेले आहेत.
एक तर संभाजी महाराजांच्यावर तुम्ही पिक्चर काढताय हे धाडस आहे आणि ते धाडस कुठं उलटं सुलटं जाऊ नये म्हणून त्यांना सहकार्य करण्याची आमची सर्वांची भूमिका आहे.
या ठिकाणी खास करून नमूद करावंसं वाटतं दोन वाटते ते म्हणजे लोकराजा राजर्षी शाहू छत्रपती महाराजांनी आपला पूर्व स्वरूपचा इतिहास जपण्याचं एक महत्वपूर्ण अशा पद्धतीचं
म्हणून एकदा तुमची आणि आमची भेट व्हावी. एकदा जशी पहिली त्यांनी माझी भेट घेतली आणि माझं हेच त्यांना म्हणणं होतं की लक्ष्मणराव तुम्ही एकदा मीटिंग लावा, एक जाणकार लोकांना आणि सगळे इतिहासकारांची एकदा एक संवाद साधूया, जेणेकरून काय थोडे असे काही गोष्टी असतील तर आपण दुरुस्त करू.
प्रथमतः त्यांनी पन्हाळगडावरील महाराणी ताराबाई यांनी ज्या ठिकाणी महाराणी ताराबाईचा राजवाडा होता किंवा आहे त्या ठिकाणी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं छत्रपती राजाराम द्वितीय हे त्यांचे आजोबा छत्रपती राजाराम महाराज द्वितीय यांचा इथे या ठिकाणी जन्मवसन झालं आणि त्या ठिकाणी फ्लॉरेन्स या ठिकाणी एक छत्र सुद्धा राजर्षी शाहू छत्रपती महाराजांनी त्यावेळेला उभं केलेलं होतं.
आमचा हेतू एकच आहे की सम ज्या हेतू तुमचा आहे की संभाजी महाराज हे जगभर पोहोचायला पाहिजे आणि तोच आमचा हेतू आहे. सिनेमॅटिक लिबर्टी कुठंपर्यंत न्यायची तेवढं आपण एक लाईन ड्रॉ करू, एवढाच विषय. नाही नाही असं कोणी करू नये. म्हणजे शेवटी ही लोकशाही आहे आणि लोकशाहीत सगळ्यांना आपला अधिक अधिकार असतो की न्यायालयात जाणं आणि म्हणून जे तृप्ती देसाईंनी काहीतरी स्टेटमेंट केलं आणि वातावरण परत गढूळ करणं हे काय बरोबर नाही. मला वाटतं पोलीस त्याची खबरदारी घ्यायला लागले, पोलिसांची जबाबदारी आहे आणि अशी काहीतरी स्टेटमेंट्स करणं आणि वातावरण परत सगळं गढूळ करणं हे तृप्ती देसाईंनी करू नये असं माझं त्यांना स्पष्ट मत आहे.
इतिहास जपण्याचा आणि आपल्या पूर्व स्मरणचं स्मरण करण्याचा हा अतिशय महत्वपूर्ण प्रयत्न त्यावेळेपासून त्या त्याचा पुढे सुद्धा सुरू राहिलेला.
आपण सुद्धा कोणी सरकारमध्ये असू दे, आपल्या सरकारवर थोडा विश्वास ठेवायला पाहिजे, पोलीस डिपार्टमेंटवर सरकार आपण विश्वास ठेवायला पाहिजे.
आपल्या सर्वांना सांगायला आनंद वाटतो आहे की छत्रपती शहाजी महाराजांनी इतिहास संकुलाचे त्या कोल्हापुरामध्ये या करवीर नगरीमध्ये स्थापना केली आणि करवीर.
एक असे वादग्रस्त स्टेटमेंट्स करून वातावरण गढूळ करणं हे काय बरोबर नाही. आणि मला वाटतं आपल्या आपल्याबरोबर पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा त्याची त्यांना त्यांनी त्यांची जबाबदारी माहिती आहे, त्यांना त्यांचं कर्तव्य माहिती आहे, ते पार पाडतील असा आम्हाला विश्वास आहे.